छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील घोगरडा येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथांचे तीन महिन्यांचे पठण समारोप कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्ध धम्माचे पंचशील नवी संजीवनी असून मनुष्य पंचशील पाळल्यामुळे बुद्धिवान होतो, बुद्धिवान झाला म्हणजे धनवान होतो, धनवान झाला म्हणजे गुणवान होतो, लोक त्याची गुणगान गातात. असा बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ मानवाला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवणारा, सुखाची प्राप्त करणारा एकमेव ग्रंथ मार्गदर्शक ठरत आहे. त्यामुळे बुद्ध आणि धम्म या ग्रंथांची मानवाने एकदा पठण करणे म्हणजे जीवनाचा उद्धार करणं आहे. त्यासाठी सर्व मानव जातीतल्या लोकांनी हात जोडून विनंती आहे, बुद्ध धम्म हा ग्रंथ वाचा तर वाचाल तर वाचाल असं म्हणत मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित विनंती बाही तायडे, सुनंदा पाखरे, सरपंच चौसाळा, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, अमोल हिरवळे, हिरवळेताई, बौद्ध उपासक तथा उपासिका हजर होत्या.
तथागत भगवान बुद्धाचा धम्म हा महान आहे व तथागत भगवान बुद्धाच्या धम्मात प्रज्ञाशील करुणेचा हा हा धम्म सन्मार्गात खूप श्रेष्ठ आहे व प्रज्ञाशील करुणा यांच्याशी समावेश असून हा धम्म सगळ्यांच्या नीतीसाठी समावेश आहे.
हम्म, हम्म. बोला.
बुद्ध आणि त्या धम्माच्या मार्गावर जे चालणारे लोक आहेत, आपण ज्या अडीच महिन्यात ज्या बुद्ध बुद्ध आणि धम्माचे श्रवण केलेलं आहे, त्या सगळ्या उपासक महिला, जेवढे बंधू भगिनी आहेत, लहान छोटे बालक आहेत, यांनी सगळ्यांनी हा ग्रंथ ऐकलेला आहे. या ग्रंथातून अशी शिकवण मिळते की बुद्धाने सांगितलेल्या दहा.
बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या आदर्श महापुरुषांच्या अथक परिश्रमातून तुम्हा आम्हा सर्वांना अत्यंत कल्याणकारी आणि सुखी समाधानी जीवन जगता यावं म्हणून बुद्ध आणि त्याचा धम्म हा जीवन जगण्याचा मार्ग बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा सर्वांना दिलेला आहे. आणि प्रत्येक मानवजातीतील घटकाला जर प्रत्येक मानवाने बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ अत्यंत श्रद्धापूर्वक अध्ययन केला, निश्चितच त्याची भरभराटी होऊन तो सुखी समाधानी आणि अत्यंत नम्र शांत जीवन जगू शकतो की ज्याच्यामुळे कोणालाही कोणत्याही प्रकारे राग, द्वेष, इजा वगैरे काहीच होऊ शकत नाही. असा हा कल्याणकारी धम्म बोधिसत्वांनी आपल्याला दिलेला आहे. या धम्माचा आपण निश्चित सर्वांनी
बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं पठण झालेलं आहे. बुद्ध धम्माची संजीवनी म्हणजे हे पंचशील आहे आणि पंचशिलाशिवाय पर्याय नाही. पंचशील जर पालन केलं तर माणूस खरोखर दुःखातून मुक्त होऊ शकतो. म्हणून बा बाबासाहेब आंबेडकरांनी, तथागत भगवान बुद्धांनी आपल्याला पंचशील दिलेलं आहे. मग पंचशिलानंतर मानसिक, कायिक, वाचिक पापं धुवून काढायचे आहे, रागद्वेष मोहातून मुक्त व्हायचं आहे. आणि ज्यावेळेस रागद्वेष मोहातून मुक्त होऊ तोपर्यंत आपल्याला शीलवान, बुद्धिवान, गुणवान, धनवान या चारही गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ शकतात. आणि ह्या प्राप्त करून घेण्यासाठी हे एकमेव साधन आहे. इथले सर्व बहुजन समाज, मारवाडी समाज यांनी बुद्ध धर्म स्वीकारला. जगात बुद्ध धनवान, शीलवान, गुणवान, बुद्धवान झाले लोक, पण भारतातून अजून सत्तर वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अजूनही बुद्ध आपण स्वीकारला नाही, बुद्ध आपल्या मनामध्ये रुजला नाही. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण बुद्धाच्या विचारांना प्रेरित होऊन पंचशिलाचं पालन करा, जीवनाचा उद्धार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की चलो बुद्ध की ओर.
बुद्ध धम्माची कास धरा,
मानवताची सुखी करा,
सुखी करा या मानवता,
चरण चला रे तथागता,
तथागताची अमोल वाणी,
जन्मोजन्मी येईल कामी,
जग में बुद्ध का नाम है,
इस भारत की शान है.
धम्म सम्राट अशोकाचा जय भीम, नमो बुद्धाय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळी, अंजनगाव सुर्जी.